नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा आपला हा खास व्हिडिओ सुरू करते. आजचा हा व्हिडिओ तुम्ही जिथूनही ऐकत आहात ना, त्या क्षणापासून तुमच्या घरात एक अनोखी पवित्र आणि सूक्ष्म ऊर्जा प्रवाहित होऊ लागते. कारण आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत तो विषय साधा नाही, सामान्य तर नाहीच, तो दत्तगुरूंच्या घराचं दार उघडणारं गुप्त दिव्य मार्ग आहे. ते म्हणजे गुरुचरित्र. हा फक्त एक ग्रंथच नाही, हा त्या दत्तगुरूंचा जिवंत श्वास आहे, त्यांचा जिवंत अनुभव आहे. भक्तांच्या आयुष्यात चमत्कार घडवणारा कृपामंत्र आहे. आणि कोणालाही विचाराल तर गुरुचरित्र वाचनात वाचताना सर्वात जास्त फल कोणाला मिळतं? उत्तर फक्त एकच, ज्याने त्याचे पंधरा नियम पाळले त्यांनाच त्याचे फळ मिळते. हे नियम म्हणजे काय? तर हे म्हणजे ती पंधरा कुलपांच्या किल्ल्या आहेत, ज्यांनी उघडले त्यांना गुरुकृपेचा खजिना मिळाला म्हणून समजा. चला तर मग गुरुदेवांच्या कृपेची सुरुवात करूया त्यांच्या नावाचा स्मरण करून. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पहिला नियम म्हणजे मनाची शुद्ध भावना. गुरुचरित्र वाचनापूर्वी मन शांत करा, वाईट विचार सोडून द्या, राग, चिंता दूर ठेवा. मन जितकं होईल तितकं स्वच्छ ठेवा, तितका वाचनाचा अधिक फल फळ मिळेल. आणि दुसरा नियम म्हणजे आंघोळ करून किंवा स्वच्छ अवस्थेत वाचन करा. गुरुचरित्र हे दिव्य ग्रंथ आहे. शरीर आणि मन शुद्ध असणे अत्यंत आवश्यक आहे. तिसरा नियम आहे दिवा, अगरबत्ती आणि स्वच्छ वातावरण. वाचनाची जागा प्रसन्न ठेवा, प्रकाशमय ठेवा आणि सुवासिक असावी. वातावरणातील सकारात्मक ऊर्जा वाचनाला बळ देत असते. आणि चौथी आहे नियम, गुरुदेवांची प्रार्थना करूनच वाचन सुरू करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ही प्रार्थना मनात म्हणा आणि त्यावेळी वाचनाला दैवी ऊर्जा मिळेल. आणि पाचवा नियम म्हणजे वेळेचे शिस्तबद्ध पालन करा. दररोज त्याच वेळेला वाचन करा. सातत्य ही भक्तीची सर्वात मोठी किल्ली आहे.
आणि सहावा नियम म्हणजे शक्य असल्यास आसन बदलू नका. वाचन सुरू केल्यावर उठावंसं करू नका. संपूर्ण ज्ञान ध्यान एकाग्रतेने टिकेल अशा ठिकाणी बसा आणि एकाच आसनावर बसा. आणि सातवा नियम म्हणजे एका निश्चित संख्येने ओव्या किंवा अध्याय वाचणे. दररोज किती अध्याय वाचायचे हे आधीच निश्चित करा, ते सातत्य ठेवा. आणि आठवा नियम म्हणजे वाचन तोंडाने स्पष्ट उच्चाराने करा. हळूहळू शांत आणि स्पष्ट उच्चार करा, कारण उच्चारांनाही शक्ती असते. आणि नववा नियम आहे बोलणे विचलन टाळा. वाचन हा देवांशी संवाद आहे. मध्ये कोणालाही कोणत्याही संसारिक गोष्टींची त्याला खंड पडू देऊ नका. आणि दहावी गोष्ट म्हणजे आपला दहावा नियम म्हणजे खोटं बोलू नये, वाईट कर्म करू नये. गुरुचरित्र वाचताना आचरण पवित्र ठेवा. वाईट कर्म वाचनाच्या फलावर परिणाम करत असतो. आणि अकरावा म्हणजे घरात स्वच्छता आणि शांतता ठेवा. वाचनादरम्यान भांडण किंवा आवाज, गोंधळ टाळा. घरातील कंपनेसुद्धा वाचनावर परिणाम करू शकतात. आणि बारावा नियम आहे शक्य असल्यास दक्षिणेकडील दिशा टाळावी. पूर्व किंवा ईशान्य दिशेकडे तोंड करून वाचन केल्यास अधिक फलदायी होते. आणि तेरावा नियम आहे मनात कोणालाही वाईट भावना न ठेवता दत्तगुरू करुणेचे मूर्तिमंत स्वरूप आहेत. मनात क्षमा आणि दयाच ठेवा. आणि चौथा नियम आहे संपूर्ण श्रद्धा आणि समर्पण. नियम पाळले तरी मन शुद्धही नसेल तर फल कामी येत नाही. श्रद्धा ही दिव्य दरवाजाची किल्ली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा आपला शेवटचा नियम म्हणजे वाचनानंतर नम्रतेने नमस्कार करा व आभार माना. गुरुदेव, आजचं वाचन सहजपणे पूर्ण केलं, यासाठी आपणास प्रणाम. ही कृतज्ञता दत्तकृपा अधिक वाढवते. भक्तांनो, गुरुचरित्र वाचन म्हणजे फक्त ग्रंथ वाचणे हेच नाही, तो गुरूंचा स्पर्श, गुरुकृपेचा प्रवाह आणि जीवनातील अंधारातून प्रकाशाकडे जाणारा मार्ग आहे. या पंधरा नियमांनी तुमचं वाचन दिव्य, तेजस्वी आणि अतिशय मंगल बनतं. जिथे हे वाचन होतं तिथे कलह होत नाही, नकारात्मक ऊर्जा येत नाही. फक्त शांती, समृद्धी आणि दत्तगुरूंचे अखंड आशीर्वाद असतात.
शेवटी एकच म्हणेन, आपणही हे पाच पंधरा नियम पाळून गुरुचरित्र वाचा आणि आपल्या घरात दत्तगुरूंची कृपा सदैव अनुभवत राहा. चला तर मग भक्तांनो, आज तुम्ही हा व्हिडिओ ऐकण्यासाठी थांबलात त्या क्षणापासूनच तुमच्या घरात एक पवित्र, दिव्य आणि अत्यंत शांत ऊर्जा वाहू लागेल. कारण आजचा विषय सामान्य नाही, हा दत्तगुरूंच्या कृपेचा जिवंत मार्ग आहे. भक्ताला उचलून धर धर करणारी दिव्य शक्ती आणि घरातील नकारात्मक दूर करणारा सिद्ध उपाय आहेत. गुरुचरित्र वाचन म्हणजे देवाला बोलवण्यासारखं आहे आणि त्याचे पंधरा पवित्र नियम म्हणजे त्या परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा नकाशाच आहे. अशी अमूल्य माहिती आणखी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचा प्रत्येक लाईक आणि शेअर हा दत्तगुरूंचं नाव आणखी लोकांपर्यंत पोहोचवणारा एक छोटासा पण अतिशय पवित्र मार्ग आहे. चला तर मग, गुरूंची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या घरावर सदैव राहो. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री दिगंबरा दिगंबरा, श्री पादवल्लभ दिगंबरा.